आपण हे दृश्य आता पाहतोय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी इथून आता याच ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. अवघ्या काही क्षणात आपण बघू शकतोय या ठिकाणाहून त्यांचा हा प्रचंड मोठ्या जनसमुदायाच्या सहवासात हा ताफा समोर आलेला आहे आणि आता काही क्षणात ते पैठण गेटमधून मुंबईकडे रवाना होत आहेत. प्रचंड मोठी संख्या आपण बघू शकताय. जवळजवळ सकाळी 10 वाजायच्या अगोदरपासून या ठिकाणाहून वाहनांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मुंबईच्या दिशेनं जाते. ते यायच्या अगोदरच आपण बघू शकता हे गेट आहे, हे मुख्य रस्त्याचं गेट आहे, फाटा, पैठण फाटा, जो की शहागड आणि अंतरवाली सराटीच्या मध्ये आहे. इथून सकाळपासूनच प्रचंड मोठा जनसमुदाय आपल्या मिळेल त्या वाहनानं, अगदी मोठी काही ट्रक, मोठ्या ट्रक आहेत, तितकेच ट्रॅक्टर, मोठे टेम्पो आहेत, पिकअप आहेत, अशा मिळेल त्या वाहनानं आपण बघू शकता ही बीड करून येणारी वाहनं अद्याप आता रोखली जाणार आहेत, कारण मनोजदादा जरांगे पाटील आता ते पुढे जातील इथून आणि त्याच्यानंतरच बाकी वाहनं त्यांच्या मागं आता पुढे जातील. आपण बघू शकताय हा त्यांचा ताफा प्रचंड मोठ्या संख्येनं. संघर्ष योद्धा आज मुंबईच्या दिशेनं आपल्या समाजासाठी आरक्षण देण्यासाठी या ठिकाणाहून रवाना होतो आहे.
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती गणपती बाप्पा, गणपती.
खरं तर प्रचंड मोठ्या संख्येनं लोक इतर महामार्गानेही मुंबईच्या दिशेनं गेलेले आहेत. आज गणेश उत्सव असल्यामुळं बराचशा मोठी संख्या संध्याकाळी कदाचित निघण्याची शक्यता आहे. ही सगळी संख्या पाहता आता या आंदोलनाचा अंदाज शासनालाही बांधणं कठीण झालेलं आहे. आपण बघू शकतो प्रचंड घोषणेच्या सानिध्यात आणि हे बघा मनोजदादा जरांगे पाटील आपण बघू शकता या ठिकाणी संघर्ष योद्धा सर्व लोकांना अभिवादन करताना, सर्व लोकांना प्रोत्साहित करताना मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा आपल्या समाजाला आरक्षण देणारच या ठाम मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील या ठिकाणी रवाना होत आहेत. अभिवादन करता येते इमारतीवर असणाऱ्या लोकांना, सगळीकडल्या लोकांना.
महाराष्ट्रातले 36 जिल्हे जरांगे पाटलाचे बाले किल्ले, महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 36 जिल्हे.
मनोज दादा आपण बघू शकता सर्वांना या ठिकाणी अभिवादन करत पुढे निघालेले आहेत.
महाराष्ट्रातले 36 जिल्हे, छत्रपती शिवाजी महाराज की,
प्रचंड मोठा जनसमुदाय.
शिवाजी महाराज की.
पैठण गेटकडे आता त्यांचा ताफा वळतोय. आपण बघू शकतोय पैठण गेट, तिथून मुंबईच्या दिशेनं हा प्रचंड विराट मोर्चा, जनआंदोलन पुढं आगेकूच करताना
ॲम्ब्युलन्सला रस्ता करून द्या कृपया. ॲम्ब्युलन्स
आपल्या गाडीवरून उठून अगदी उपस्थित सर्वांना
मराठा सेवकांनी रस्ता करून द्या.
अभिवादन करत आहेत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील.
मराठा सेवक ॲम्ब्युलन्सला रस्ता करून द्या. मोटरसायकल मागे जा, मोटरसायकल रस्ता करून द्या ॲम्ब्युलन्सला. सरका सरका
आपण बघू शकतो ॲम्ब्युलन्सला एवढ्या मोठ्या विराट गर्दीतून ॲम्ब्युलन्स सहज पुढे जाऊन काढ निघून जाते. ॲम्ब्युलन्सला सर्वांनी रस्ता दिलेला आहे आणि ॲम्ब्युलन्स एवढ्या विराट गर्दीतून सहज आपण बघू शकतोय पुढे निघून जाताना.
भावांनी ॲम्ब्युलन्सला रस्ता करून द्या. चला पुढे चला.
हे ॲम्ब्युलन्स आपण बघतोय एवढ्या विराट गर्दीतून ॲम्ब्युलन्स.
चला पुढे चला, पुढे जागा करून द्या, जागा भैया.
मनोजदादा जरांगे पाटील आपण बघू शकतोय या गाडीतून ते आता पुढं पैठण गेटकडे आता हा ताफा वळलेला आहे. हा ताफा पैठण गेटच्या दिशेने वळतोय आणि पुढं मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार आझाद मैदान. कदाचित शासन त्यांना त्या ठिकाणी आता कशा प्रकारे या सर्व आंदोलनावर नियंत्रण आणि त्यांना जागा देणार हेही पाहावं लागेल. मात्र त्याच बरोबर मागं या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा हा भव्य अश्वारूढ पुतळा मुंबईच्या दिशेने जातो आहे. आपण बघू शकतो इतक्या याच्यामध्ये आपण बघू शकतोय ॲम्ब्युलन्सला मात्र एवढ्या विराट गर्दीतून वाट देताना यावरून नक्कीच समाज बांधवांनी आपल्या या शिस्तीचं पालन केलेलं आहे. तर एवढ्या मोठ्या प्रचंड गर्दीतून ॲम्ब्युलन्स पुढं जाते. बस गाड्याही या ठिकाणाहून अनेक पुढे गेलेल्या आहेत, कारण मराठा बहुजन समाज बांधवांची एक शिस्त आहे आणि त्या शिस्तीचं पालन ते करतात म्हणून सर्वांना विश्वास आहे. पहा ही गर्दी, प्रचंड मोठी गर्दी. आता हा ताफा पैठण रोडनं, पैठण फाट्यावरून पैठणच्या बाजूनं रस्त्यानं पुढं सरकतोय आणि त्याच वेळी
टीव्हीवर लावी लगेच चालू आहे.
एक जोश आणि उत्साह, अभूतपूर्व असा जोश उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि आता याच ठिकाणी आपण बघणार आहेत सकल मराठा समाजाच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना हा पुष्पहार, एक त्यांचं स्वागत किंवा ते मुंबईला जात आहेत या सन्मानार्थ हा भव्य असा पुष्पहार या JCBच्या साह्यानं त्यांना या ठिकाणी अर्पण करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतोय हा पुष्पहार त्यांनी स्वीकारलेला आहे. प्रचंड मोठा पुष्पहार मनोज जरांगे पाटील यांना सकल मराठा इथं जमलेल्या सर्व समाजाच्या वतीनं हा या ठिकाणी अर्पण करण्यात आलेला आहे. एक वेगळं दृश्य, वेगळा उत्साह. हे बघा, हा जोश आहे, हा उत्साह आहे आपल्या समाजाप्रती आमरण उपोषण करून त्याच्या समस्या सोडवण्यासाठी. एक प्रामाणिक इमानदार योद्धा, बहुजनातला सगळ्यात मोठा मराठा समाज ज्याच्या पाठीमागं आज कणखरपणे उभा आहे, समर्थपणे उभा आहे, हा एक इतिहासातली नोंद घेण्यासारखी बाब आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शेकडो नव्हे हजारो मराठा नेते आहेत, परंतु ते मराठा समाजाचा विश्वास प्राप्त करू शकलेले नाहीत. मात्र या सामान्य व्यक्तीनं, एका नेतृत्वानं अगदी आपल्या इमानदारी आणि आपल्या प्रामाणिकपणानं, आपल्या निर्भयतेनं आणि आपल्या दृढ निश्चयानं, ठामपणे, ठाम भूमिकेनं त्यांनी आज सर्व समाजाचा विश्वास जिंकलेला आहे. आणि म्हणून हा समाज त्यांच्या पाठीमागं एवढ्या मोठ्या संख्येनं त्यांच्या हाकेला ओ देऊन धावतो आहे. त्याचं हे चित्र आज आपण इथं पाहत आहोत. बीडकडल्या दिशेनं जी वाहनं आहेत ती थांबवण्यात आलेली आहेत, आपण बघू शकताय. प्रचंड मोठा हा महामार्ग काही वेळासाठी तरी आता ठप्प असणार आहे, कारण मराठा समाजाची संख्या रस्त्यावर आलेली आहे. आपल्या हक्कासाठी, आपल्या न्याय मागणीसाठी ते रस्त्यावर आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतो काही काळ हा महामार्ग देखील आता ठप्प असणार आहे, थांबलेला आहे. कारण बहुजन मराठा समाजाचा एक योद्धा मुंबईच्या दिशेनं रवाना होतो आहे, कूच करतो आहे आणि म्हणून कदाचित हा महामार्गही आता काही वेळासाठी ठप्प असणार आहे.
आपण बघू शकतोय मागं अगदी जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत या महामार्गावर गाड्या आणि इकडेही आपण बघू शकता अंतरवाली सराटीच्या बाजूनं ही वाहनांची रांग अगदी कारखान्याच्याही पलीकडं कितीतरी किलोमीटरपर्यंत ही रांग आहे. सकाळी गेलेल्या गाड्या कदाचित पैठणच्या पुढं गेलेल्या आहेत आणि आता ही रांग सुरूच आहे आणि मागेही तेवढ्याच गाड्या आहेत. आज गणेश उत्सव आहे, अनेक समाज बांधव कदाचित संध्याकाळी निघणार आहेत असं कळतंय. एकूणच जी अपेक्षा धरली होती प्रशासनानं आणि इतर सामान्य समाजानं सर्वांनीच, ती मात्र या ठिकाणी कुठतरी त्याच्याही पेक्षा अधिक समाज बांधव, विशेष म्हणजे यामध्ये बहुजन समाज बांधवही आहेत, त्यांचाही या ठिकाणी सहभाग आहे नक्कीच.
आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. गर्दीच्या भराच्या भरात आपल्या आपल्या मौल्यवान वस्तूंची सर्वांनी काळजी घ्यायची. हा संपूर्ण परिसर सीसीटीव्ही निगराणीखाली आहे आपल्या, तरी सर्वांनी आपापल्या वस्तूंची काळजी घ्या.
आपण बघू शकतो अंतरवाली सराटीच्या बाजूचं हे दृश्य आहे. अगदी जिथं रस्त्यावर नजर जाईल तिथपर्यंत वाहनांची रांग आहे. समाज बांधव मोठ्या संख्येनं आपण बघू शकताय.
बद्री भाऊ, बद्री भाऊ, गाड्यावाले ऐका ना, या मागचे हे सगळे मध्ये घुसू राहिले, तुमचेच कार्यकर्ते सगळे. गाड्या घुसू नका, कृपया विनंती आहे. या रथाला कोणी ओव्हरटेक करू नका. त्यानं काय पाप केलं का? मग त्याला पुढे घ्या. ए भैया, भैया, ती गाडी थांबवा, ती गाडी थांबवा. थोडं थांबवा.
आपण बघू शकतो पैठणच्या दिशेनं आणि पुढं मुंबईच्या दिशेनं हे सर्व समाज बांधव कूच करत आहेत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही प्रचंड मोठी गर्दी आता मुंबईच्या दिशेनं जाते आहे. मागे वाहनांच्या रांगा आहेत. कदाचित संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही वाहनं या ठिकाणाहून पोलिसांना नियंत्रित करावी लागतील, तेव्हाच ते कदाचित नियंत्रणात येतील.
सरळ ह्याच्या मार्गे पैठणला चिटकून इकडच्या बाजूला.
हा.